नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
तुम्हाला चिठ्ठी मिळाली आहे? तुम्हाला चिठ्ठी मिळाली आहे? तुम्ही उभे राहा. तुमचे मिस्टर कुठे? मिस्टर कुठे तुमचे? नाही, तुम्ही खाली बसा. जे मिस्टर आणि मिसेस आलेल्या हातावर केले त्यांनी उभं राहायचं. उभे राहा.
पादुका पूजन आणि त्यासाठी आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतो.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
श्री वेदपुरुषाय नमः.
गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती
पञ्चेनास्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तये.
परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय.
सद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय.
समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
एडकोंडलवाडा वेंकटरमणा गोविंदा गोविंदा, आपदमुक्तलवाडा नाथ रक्षका गोविंदा गोविंदा.
गोविंदा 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 गोविंदा. श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांच्या पूजनास प्रारंभ करताना आपण सर्व या पादुका दर्शन सोहळ्यातील जगद्गुरु श्रींचं यथाशक्ती आपण पूजन करणार आहोत. आज बघा जो दिवस आहे शुभ दिवस, प्रत्येक शिष्याच्या आयुष्यातील हा खूप महत्त्वपूर्ण पूर्ण दिवस आहे. सगळेच वार गुरूंचे असतात, पण गुरुवार हा खूप खास, कारण हा गुरु आणि शिष्याचं प्रेम इथे प्रगट होतो. या गुरुवारच्या दिवशी आपणा सर्वांना पूजा करायला मिळते, हे आपलं परम भाग्य आहे. असं म्हणलं गेलं गेलं आहे, जन्मोजन्मी देवा आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आता विठ्ठल म्हणजे कोण? तर विठ्ठल म्हणजे साक्षात परमात्मा देव. देवाने आपल्यावरती काय कृपा केली आहे? तर देवाने आपल्याला जन्म दिला. चौऱ्याऐंशी लक्ष योनी नंतर मनुष्य योनी प्राप्त होते आणि या मनुष्य योनीमध्ये आल्यावरच आपल्याला मुक्तता प्राप्त करून घ्यावी लागते. हे आपलं ध्येय असतं की मनुष्य योनी प्राप्त झाली की सत्कर्म करा आणि मोक्षपदाकडे जावा.
चौऱ्याऐंशी लक्ष योनी नंतर मनुष्य योनी देवाने आपल्याला प्राप्त करून दिली. त्यातूनही आपलं भाग्य की आपल्याला सर्वात पवित्र देशामध्ये जन्म मिळाला. सर्वात पवित्र देश म्हणजे कोणता? भारत देश. या देशात आपला जन्म झाला. त्यातूनही आपलं भाग्य इतकं छान की जिथं संतांची वस्ती जास्त आहे, संतांचं कुळ जास्त आहे, तो प्रांत कोणता प्रांत? महाराष्ट्र. इथे आपला जन्म झाला आणि त्यातूनही परम भाग्य आपलं की जगद्गुरु श्री सारखी गुरुमाऊली आपल्याला लाभली. हे जन्मोजन्मीचं आपलं भाग्य आहे. हे भाग्य तुम्हाला अनेक जन्मीचं पुण्य जेव्हा एकत्र होतं तेव्हा त्याचं संचित आपल्याला जगद्गुरु श्री सारखे गुरु माऊली लाभतात आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळतो. आता तर आपल्या या संप्रदायामध्ये चरण सेवेला खूप महत्व दिलं आहे. जे आपण सेवा करतो, सेवा कोणाची करायची? चरणाची सेवा. बघा, स्वामीजी सुद्धा सांगतात की चरण यामध्ये शक्ती किती असते. स्वामीजी आपण कोणाला म्हणतो? स्वामी स्वतः सांगतात, स्वामीजी तुम्ही या देहाला म्हणता. हा देह जो आहे तो त्या देहाला तुम्ही स्वामी म्हणता. पण जी शक्ती आहे ती शक्ती कुठे आहे? ती शक्ती या चरणामध्ये आहे. आणि ते चरण स्वामीजींच्या सिद्ध पादुका आपल्या सर्वांच्या उद्धाराकरता, आपल्या सर्वांच्या भेटीकरता आज आपल्या या जिल्ह्यात, तालुक्यात, गावामध्ये आलेले आहेत. हे आपलं परमभाग्य आहे.
आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमो लक्ष्मी परिपादुकाभ्यो.
स्वा जगद्गुरु श्री चरणकमलेभ्यो नमो नमः. आसनं समर्पयामि, प्रतिष्ठां कुर्यात. आता देवाची प्रतिष्ठा आपल्याला करायची आहे, त्याकरता हातामध्ये अक्षता घ्या. आता उजव्या हातामध्ये अक्षता धरून ठेवा. ओम मनो ज्योतिर्जुघतामाजस्य बृहस्पतेर्जत्यमिमं तनोत्परिष्टं यज्ञगुं समिमं दधातु.
विश्वे देवास इह मादयन्तामो प्रदेश.
गुरु श्री चरण अनंत विभूषण जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज पादुका रूपेण निर्गुण शक्ते प्राणासो प्रतिष्ठे नमस्तो
वरदा भवन्तो.
पाद्यर्घ्यं दद्यात. देवाच्या सिद्धचरण पादुकांवरती पाच वेळा मनात पळीभर पाणी सोडून द्या.
नमः.
नैवेद्य मध्य जलम समर्पयामि. पुन्हा नैवेद्याला स्पर्श करा. प्राणाय स्वाहा,
प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, कर्मणे नमः.
ज्ञानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्राह्मणामध्ये पळी पळी पाणी सोडत राहा. उत्तरा पोषणम जलम समर्पयामि.
हस्तप्रक्षालनं जलं समर्पयामि. आरती सा प्रेम जय जय स्वामी गुरुनाथा.
आरती प्रेम जय जय स्वामी गुरुनाथा.
तुझे स्मरण करिता सद्गुरु सत्वर येशी, हाती धरून शिष्याला स्वामी चैतन्यात नेसे. चैतन्याचे स्वरूप, चैतन्याचे स्वरूप मजला तू
दाखविशी, मजला तू दाखविशी. आरती प्रेम जय जय स्वामी गुरुनाथा. आरती प्रेम जय जय स्वामी गुरुनाथा.
चैतन्याची.